नमस्कार, Maharashtra Bhushan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहू बातम्या विस्ताराने.
नमस्कार, मी रोहिदास, ए आर न्यूज आणि Maharashtra Bhushan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, सध्या विधानसभा रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत आपण पाहतोय की पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात काय चित्र आहे. एकंदरीत या मतदारसंघामध्ये अनेक उमेदवार उभारलेले आहेत. आपण आज पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील मंगळवेढा तालुक्यातील नंदेश्वर या गावात आहोत. एकंदरीत काय परिस्थिती आहे हे जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. मामा नमस्ते, काय म्हणताय?
नमस्ते. काय नाही, आता काय करायचं मामाने?
लय निवांत बसलाय. होय, विधानसभा निवडणुका लागल्या त्या, आहे का नाही?
हां. होय. होय.
वेगवेगळे लोक यायले ते.
होय.
गावाचा काय विकास झालाय का तुमच्या?
काय नाही अजून, काय नाही अजून.
हा, गावाचा विकास झाला का नाही?
नाही.
रस्ते झालेत का?
चालेल की मग.
झालेत का रस्ते?
होय.
पाणी आलंय का? पाणी पाणी आलंय का?
होय. आली.
आलंय का?
होय.
मिळालं शेतीला पाणी भरपूर?
शेतीला कुठलं प्यायला?
पियाला नाही, शेतीचं म्हणतो मी, वापरायला.
शे शेतीला नाही अजून.
हा, नाही मिळालं काय?
शेतीला नाही कुठं अजून. नाही.
मग देणार म्हणते ते की सगळी.
म्हणते देणार येईल तेव्हा खरं. हां.
होय, कोण दिलं वाटतंय मग?
आता कोणाला टाकायचं, कोणता येतो आणि कोणता देतो हे काय कल्पना आहे.
होय, काय लय आमदार आहे ते.
हां. लयच मस्त आहे. आता त्याला कोणाला लागेल, कोण टाकेल.
होय होय,
आता बायको नवऱ्याचं ऐकणार, कोणाच मग सांगते, कोणाला कोण ऐकते.
बर बर बर.
आता काय काय होते कोण काय तसं काय कळत नाही आपल्याला.
काय कोण होईल वाटतंय आमदार आता? होय,
हां, आता कोण येतो आजपतूर अवताडेच होते, आता झालं बालक्याकडे म्हणते की आपण काय आता गरीब बसायचं कुठं ऐकायचं असं म्हणते की काय.
हां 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 हां, बर बर बर.
हां.
वातावरण एकंदरीत इथं तीन पक्ष आहेत.
हां
तसं लय लोक उभा आहे ती, खरं मेन तीनच आहे ती.
हां हां, होय, तीनच आहे ती.
हम्म.
बरं, काय गावाचा विकास झालाय का?
कशाचा विकास हो?
हां, रस्ते आहेत का गावाला?
आता तुम्ही येताना बघितलं असेल मग रस्ता कसा आहे तर काय आहे.
होय, कसं आहे ते रस्ता?
हां, काय देखील नाही, मोहर केले मागं उकरले.
होय, मोहरं केलं मागं उकरलंय.
हां, लय जनतेला ताप आहे.
हम्म
पाण्याचा प्रश्न आहे ह्या भागात, दवाखान्याचा प्रश्न आहे.
हम्म हम्म, होय
हां, रेशन दुकानदार इकडे तिकडे लय इथं म्हणजे सध्या वातावरण वाईट आहे.
होय. काय कोण करेल वाटतंय मग हे?
हां,
कोण करेल?
अनिल सावंत करेल ही काम हे. आमचा आमचा आता कोणावर विश्वास राहिला नाही, अनिल सावंत करेल.
अनिल सावंत. होय, अनिल सावंत का हो?
होय होय.
का तेच काय करतील?
अहो काय या भागातला माणूस नसताना वाकाव माढा तालुक्यात त्यांचं गाव आहे, त्यांचं गाव सोडून इथं कारखाना उभा केला.
हम्म हम्म हम्म
पंधरा वर्ष झाले बिल, वाहतूक, कामगाराचा पगार, कोणाची अडचण नाही, काय नाही.
हम्म हम्म
आणि गोरगरिबाच्या मदतीला धावून येणारा माणूस आहे गावात.
हम्म हम्म हम्म, होय,
कुठल्याही गावात, ह्याच गावचं नाही, कुठल्याही गावातल्या माणसानं फोन करू द्या, दादा एक मदत करायला लागते, चार हजार दोन हजार देते ती.
बर. हम्म, देते ते.
हां, मदत करते, दवाखान्याला असो, ॲक्सिडेंट झालेला असो किंवा कुठल्याही बाबतीत असो.
हम्म हम्म. विद्यमान आमदार आहेत, त्यांनी पण लय कामं केले म्हणते ते.
त्यांनी केली ती कामं, रोडची ह्याची चालू आहे ती सध्या कामं.
हम्म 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 हम्म.
खरं ते काय आपलं कसं आहे, कामं काय ते दुसऱ्यासाठी नाही, ते त्यांच्या माणसासाठी त्यांना देते ते आपले.
एकंदरीत आता मी बघतोय की पस्तीस गाव हे जे आहे या पस्तीस गावातून जो मतदान लीड जाईल तेच आमदार होईल असं म्हटलं जात आहे.
हां हां
म्हणून आम्ही काय म्हणलं की या ठिकाणी आपण आमदार कोण होईल याचा विषय नाही, पण इथं या गावचा विकास झाला का एकंदरीत ते जाणून घेण्यासाठी आपण ग्राउंड रिपोर्ट करतो.
खरं आहे खरं आहे.
का झाला आहे का नाही ना?
काय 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 देखील विकास नाही. अनिल सावंतनं त्यांच्या ह्याच्या माध्यमातून इथं एक आता आरोग्य उपकेंद्र मंजूर केलेलं आहे दहा कोटीचं.
बरं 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 हां
हां, खास बाब म्हणून ती केलेलं आहे. आणि बोशाला पाच किलोमीटरवर उप केंद्र असताना देखील मंजूर, खास बाब म्हणून मंजूर केलेलं आहे.
केलेलं आहे.
हां,
आमदार होतील.
शंभर टक्के.
बर मामा राम राम.
राम राम.
काय म्हणताय वातावरण?
काय काय वातावरण म्हणायचं, काय सुधिंग नाही विकास, काय सुधिंग
गावचा विकास कसा वाटतोय एकंदरीत सध्या? हां, झालं नाही का रस्ते पाणी नाही काय?
काय नाही, काय नाही नाही.
काय असं आहे रस्ते कसे आहे ते?
अहो आता हिरी वाळल्या पडल्या त्या सध्याला, कुठलं पाणी आणि कशाच काय हो.
होय, पाणी मग कोण आणलं वाटतंय? काय
कोण सर्व अशीच म्हणते ती आणलं आणलंच म्हणते ती, कोण आणायचं हो.
काय वाटतंय का आणलं म्हणून? नक्की नक्की तर आणलं वाटतंय का?
पाण्याचा विषय लांब आहे ती, जवळचं काय तर बोला.
होय, जवळचं काय तर बोलू काय?
पाणी
पण असं आहे का बाबा विश्वास वाटतोय का कोणावर?
पाणी पाणी जी ते म्हणतोय मी, नाही नाही पाणी जी ती म्हणतोय मी आणलंय मी आणलंय, कुठंही पाणीच दिसत नाही तर काय करायचं.
या आता उमेदवार उभे ह्यापैकी कोणाला विश्वास? होय, बर तुम्ही बोलताय अजून बोला.
हम्म हां
हां बोला की.
पाण्याचा विषय जर एखाद्या आमदारनं काढलाच विधानसभेत तर त्याला तिकीटच नाही पुढल्या वेळेस.
हां हां
अशी परिस्थिती आहे आमच्या पस्तीस गावची.
होय,
हे त्याला तिकीटच देत नाही. पाण्यात बोलायला नसला तरच आमदार आहेत.
आमदार आहे, वैतागले जनता.
हां हां, हे बार्शीला एकदा दिलीप सोपल उभा असताना नुसत्या आल्या पायपान चाव्यान गेल्या, ह्या अशाच पाच दहा दोन वेळा निवडून आलं दिलीप सोपल.
होय, हम्म हम्म बरोबर.
तीच परिस्थिती आहे.
पण आता आहे का या चार चारपैकी कुठला उमेदवार वाटते बा पाणी आणि विश्वास असं ठेवा आहे का कोण उमेदवार
आमचा अनिल सावंतवर विश्वास आहे बा.
आहे का? का बरं आणलं वाटते त्यांनी?
हा शं हा निस्वार्थी माणूस आहे, शंभर टक्के वाकाव माढा तालुक्यात आहे.
हां
तिथून ह्या तालुक्यात येऊन त्यांचं काय कारण आहे, त्यांना काय कमी पडले?
हां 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 दुष्काळ
पण त्यांनी इथं वाहतूक असो, दुष्काळी भागात सगळ्याला मदत चालू आहे. ऊसाच्या माध्यमातून ऊस नेते ती, रोजगार आहे हजार एक लोकांना रोज.
हम्म म्हणून करतील वाटते, करणार पाणी.
हां, शंभर टक्के. हां, त्यांना काय हो, त्यांनी आता ही झगडाय चालू आहे ती जनतेसाठी चालू आहे.
बर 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 बरं बरं बरं.
हां.
एकंदरीत तर अशा पद्धतीनं एकंदरीत म्हणलं की अनिल सावंत हे विक पाणी आणतील. काय तुम्हाला काय वाटतंय, कोण आणलं पाणी?
काय पाणी आणलं अनिल सावंत आणि येणार पण निवडून, ती तुतारीच येणार आहे.
हां, येणार आहे, तुतारीच येणार आहे.
हम्म येणार आहे.
बर, तुतारीच येणार आहे निवडून म्हणते ते.
हे आमचं तुतारी होत काय नाही बघा, करून करून खातोया.
कामधंदा काय नाही नाही कामधंदा कसं चालू आहे ते? हां,
मी तुतारी वाजवतोय, मागून खातोया.
तुतारी वाजवताय काय?
हा हा, ह्या गावात.
होय, तुतारी वाजवणार आहे तुम्ही का तुतारी वाजवताय?
हा हा नाही, तुतारी वाजवतोय जो सगळ्यांना माहिती आहे.
होय, मग आता दिवस लय आले तुतारीचं.
हा होय, आले ते.
होय होय.
मग तुतारी येणार आहे म्हणून आम्ही सांगतो.
काय गावात रस्ते झालेत काय?
पण हा रस्तं झालंच की आता, ही केलं की हित नाही हेतवर हातभर केलं ते, एवढंच रस्तं केलं तर.
गावात रस्ते झालेत काय? हां, होय,
ह्या जुनून या रोडला जायचं म्हणलं तर अहो कमरा मोडायला लागले ते. आणि कशाचं काय आणलंय आणि काय कोपसंगीपासनं का नाही फार पटकळपर्यंत का नाही रस्ता नाही.
हां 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 होय.
हां, मधल्या रोडनी कसं जायचं आणि कसं यायचं?
लय रस्ते केले ते म्हणते ती.
आ कशाचं कोणी केलं तर हो त्या सरपंचानं का नाही रस्ता अडवून टाकला, खाली मुरुम टाकला आणि खडी नाही, दगड नाही, माती नाही, काहीच नाही.
होय. बर बर.
आणि काय करायचं आहे?
पाणी आलंय तुमच्या भागात?
को कुठलं पाणी आणायचं आहे?
हम्म.
तळी सगळी पण पार गाळ वाळलं की यावं, गाळ वाळून गेलं आणि कशाचं काय नाही तर का नाही, कशाचं काय कशाचं आहे?
होय. शेताला पाणी नाही. बर. मग निवडणूक आल्यावर तुम्हाला पाणी देतो म्हणते ते.
कोण म्हणते ते?
होय.
अहो येईल तवा खरं आहे, येईल तवा पिवाव.
हां.
आणि कशाचं काय आहे? ते सगळीच म्हणते ती पाणी मी आणतो, मी पाणी आणतो, ही म्हणतो मी आणतो आणि ती म्हणतो मी आणतो.
बर बर. हां.
आ कसं कशाचा विकास झालाय आणि कशाचं काय आलं?
विकास झाला का नाही पस्तीस गावचा? हां.
पहिलं पाणी आणलं होतं एका दणक्यात बंद करून टाकलं.
होय. कोण तरी कोण आणलं वाटतंय तुम्हाला?
हां हां पहिलं भारक्याने आणलं होतं, परत बंद करून टाकलं.
कोण आणलं वाटतंय
आता हे हे आमदारानं पाणी आणलंय म्हणला, मग आता कोण आणतोय कोण नाही हे काही आपल्याला सांगता येत नाही.
तरी? काय वाटतंय, कोणावर विश्वास आहे वाटतंय का? कोण आहे का उमेदवार योग्य असला?
हा, आम्ही तुतारीवर आहे बघा.
आता उमेदवार उभारले चौघ. होय.
हां हां, मग आमचं म्हणणंच तसं आहे हो.
का हो तुतारीवर का हो? का? होय.
हां हां, उमेदवारच आपला आहे हो.
का कशासाठी तुतारी? काय वाटतंय का त्यांच्याकडे उमेदवार आपला?
हां.
होय. विकास झालाय का एकंदरीत काय?
विकास म्हणजे आता भारत नानानं तीनदा पाणी आणतो म्हणून त्यानं असंच तीन
हम्म. बर बर.
आणि त्याचा आता मी आणतो, त्याच्यासाठी आम्ही बदल केला.
हम्म. बर.
समाज आणतो त्यानं आणले आणि उद्घाटन केलं.
हां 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 उद्घाटन केलं तिने, बरोबर आहे.
हां, त्यानं पाचच पायपा आणल्या आणि उद्घाटन केलं. पाच पायपात पाणी येतं का पस्तीस गावला?
नाहीच की. पण एकंदरीत मी काय म्हणतोय, आपण काय म्हणतो होतो, ह्या गावचा बाबा प्रश्न सुटतोय. पस्तीस गावावर राजकारण केलं जाते, बरोबर का?
हो, शंभर टक्के.
आणि पस्तीस गावातून ज्याला लीड जातं ते आमदार होतोय.
होय,
पण या पस्तीस गावाचा एकंदरीत विकास झालाय असं वाटतंय का तुम्हाला?
अजिबात अजिबात नाही.
हां. काय रस्ते झालेत?
नाही,
हां, पाणी प्रश्न सुटलाय?
जाऊन या जरा, तुम्हाला जर बघायचं असेल ना, घेरडी रोड, नंदेश्वर घेरडी रोड जाऊन या बघून,
हम्म. हम्म. होय. कशी परिस्थिती आहे?
नंदेश्वर झारेवाडी रोड जाऊन बघून या,
हां
रेड्ड नंदेश्वर रेड्ड रोड जाऊन बघून या.
हां
तुम्ही प्रत्यक्षात एकदा जाऊन या, कळेल तुम्हाला, तुम्हाला सुद्धा पत्रकार अशांना.
हां. होय. बर बर बर. पाणी पाण्याचा प्रश्न सुटलाय का? पाणी आहे शेतीला?
शेतीचा पाणी नाही, नुसता कागदावर पाण्याचा प्रश्न आहे. ही सगळी येत्याचं गडीन मी आणतोच म्हणत्याचं कागदावरच आहे सगळं पाणी.
बर बर. काय कुणावर विश्वास आहे मग याचा? आता कोण आणेल वाटतंय तुम्हाला?
आता अनिल दादा, अनिल असं वाटते तर शंभर टक्के ते त्यांच्या गळ्यात माळ आहे आणि ती माळकरी माणूस आहे, ती कधी खोटं बोलणारा नाही.
होय. का बरं का का बरं वाटतंय तुम्हाला? हां. हम्म, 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 हम्म.
आणि अत्यंत मन मेळावा म्हणजे एवढा स्वभाव भारी आहे ना अनिल दादांचा, त्याच्यासारखा विकासच कोण करू शकत नाही.
हम्म. होय.
असल्या माळ रानाला लवंगीसारख्या ठिकाणी तिथं माणूससुद्धा दिवसा गेला नसता, त्या ठिकाणी कारखाना उभा केला आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
त्यांना ग गोरगरीब जनतेचा तळमळ आहे अनिल दादांना.
होय, बर, ते आणि असं वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के.
बर. नमस्कार दादा, काय म्हणताय, काय वातावरण आहे गावचं?
नमस्कार. वातावरण इथं अनिलदादा सावंत यांची तुतारी वाजणार.
वाजणार आहे. पण मी काय म्हणतो, तुमच्या गावाच्या पस्तीस गाव आहे, पस्तीस गावामध्ये येते ना, तर या गावावर राजकारण चालतं.
बरोबर
या पस्तीस गावातून ज्याला लीड जातं ते आमदार होतं म्हणतात.
बरोबर.
पण एकंदरीत या पस्तीस गावाचा विकास झालाय का नेमकं तुमच्या गावचा?
अजिबात झालेला नाही विकास, अजिबात नाही.
रस्ते झालेत का?
रस्ते बघितलं का? त्यांचे टेंडर न निघता हे रस्ते स्वतः इलेक्शनसाठी टंटबाजी करण्यासाठीच उकरून टाकलेले आहेत.
हम्म. हम्म. हां,
त्यामुळं विकास अजिबात नाही.
काय अवस्था आहे रस्त्याची?
रस्ते बघितला की तुम्ही आता येता जाता सगळं खडा असलं असलं गोटं वर निघून पडलेत, लोकांना उडून लागा लागले ते दगड.
हम्म. होय, पाणी आलंय का तुमच्या गावाला?
पाणी ही आम्ही पहिल्यापासून ऐकतोय. आमचा पंजा म्हणायचा आज्याला पुढच्या वेळेस ऊसतोडी बंद होते, परंतु आता आजा म्हणला वडिलाला पुढच्या वेळेस ऊसतोडी बंद होते. आता वडील आम्हाला म्हणलेत पुढच्या वेळेस बंद होते. आता आम्ही दुसऱ्या लेकराशांना म्हणायची पाळी झाली, आता पाणी येते आणि ऊसतोडी बंद होईल.
हम्म. पण एकंदरीत अनेक उमेदवार आता च चार जो उमेदवार आहेत ते तगडे उभारले, ते काय कोण कोणाला विश्वास आहे तुम्ही, कोण आणलं वाटतं पाणी?
आम्ही अनिल दादाकड कसलंही पद नसताना असल्या माळ भागात कारखाना काढून चार लोकांना हाताला काम दिलं आणि काहीही नसताना प्रत्येक वेळेस आमच्या गावात तीन मर्डर झाले होते, त्या ठिकाणी एक लाख रुपये मदत केली. तुळजापूरवरून ज्योत येताना गोनेवाडीचं पिकअप पलटी झालं, त्यांच्या प्रत्येक घरी जाऊन त्यांनी अनिलदादांनी काहीही नसताना मदत केली. आमच्या गावात कुठं पत्रे पडले वाऱ्यात काही झालं असताना अनिलदादांनी प्रत्येक ठिकाणी मदत केलेली आहे.
मग केले
त्यामुळं आमच्या नंदेश्वर गावामधून शंभर टक्के फुल मतदान होणार आहे अनिलदादांना.
विश्वास कोणावर आहे? पाणी विकास कोण केला असं वाटतंय?
विकास फक्त अनिलदादाच करू शकतो, कारण काही नसताना त्या माणसाने इथं लोकांची कामं केली काही नसताना.
हां, हम्म.
आणि त्यांच्या जर ते आमदार झाले तर ते विकास विकास पुरुष उमेदवार आहे, विकास पुरुष.
का का वाटतंय काय एकंदरीत काय त्यांच्याकडे गुण आहे असं वाटतं तुम्हाला?
त्यांच्याकडं असं गुण आहे की काहीही नसताना त्यांनी एवढं लोकांना सहकार्य केलं, काही नसताना.
हम्म. हां,
मग ते आमदार झाल्यावर किती लोकांना सहकार्य करेल ह्याचं तुम्हीच ठरवा ना.
त्यांच्यावर विश्वास आहे तुमचा?
त्यांच्यावर आमचा असा विश्वास आहे की अनिल दादा ह्या तालुक्याचं नंदनवन करल्याशिवाय राहणार नाही आणि या पस्तीस गावातल्या काळ्या मातीला हिरवा शालू अनिल दादाच नेसवणार.
ओके. अशा पद्धतीने संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी जाणवले तरी आपण पाहिलं तर हा व्हिडिओ नक्की आवडला तर लाईक करा दर्शको, आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, कारण विधानसभेचे नवीन नवीन अपडेट्स आपण वेळेवर आपल्याला पोहोचवतोय, ते अपडेट तुम्हाला सगळ्यात अगोदर पोहोचतील. तरी पाहत राहा, अपडेट राहा ए आर न्यूज आणि Maharashtra Bhushan News. धन्यवाद.